Hi friends, welcome to our channel. आज आपण class L K G English worksheet पाहणार आहोत. मुलांची एक्झाम चालू आहे, तशाच त्या पिरियडमध्ये आपण मुलांच्याकडून अशा पद्धतीच्या वर्कशीट सोडवून घेतली तर त्यांची एक्झामची तयारीही होऊ शकते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला क्वेश्चन आहे, Find the vowels and consonant. तर काही वर्ड दिलेले आहेत, त्यातील आपल्याला व्होवल्स अँड कॉन्सनंट्स पाहायचे आहेत. पेन, पेनमध्ये ई हे ओवल्स आहेत आणि पी आणि एन हे कॉन्सनंट आहे. Six, S I X six, I vowels आहे, एस आणि एक्स हे कॉन्सनंट आहेत. Fan, F A N fan, A हे ओवल्स आहे आणि एफ आणि एन हे कॉन्सनंट आहे. तशाच पद्धतीने बॅट, ए मध्ये ओवल्स आहे आणि बी आणि टी हा कॉन्सनंट आहे. फॉक्समध्येही तसंच ओ आणि F X, S U N सनमध्ये you हे ओवल्स आहे. टेनमध्ये ई, बॉक्समध्ये ओ आणि रनमध्ये यू हे ओवल्स आहे आणि आर आणि एन कॉन्सनंट आहे. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया, What's come next. तर A B C D, D next E, G H I J K L M N O P Q R S T U W X Y Z. Jumble words पाहिजे आहेत आपल्याला. ए टी सी, तर ह्याचा करेक्ट वर्ड काय येणार? C A T cat. Next U F N, F U N fun. A T R चा correct word R A T rat. अशाच पद्धतीने आपण अजून वर्ड घेऊन त्याची प्रॅक्टिस करून घेऊ शकतो अशा पद्धतीने. नेक्स्ट क्वेश्चन असा आहे, Two letters words. S plus O so, S O so. M A T mat, M A T mat. I F if, N plus O no, O plus O on, A T plus at, A M plus am. Next question, identify the vowels, the circle them. ट्रीमध्ये vowels आहेत, त्यांना आपल्याला सर्कल करायचं आहे. ए, ई, I, ओ आणि यू हे आपले ओवल्स आहेत. अशा पद्धतीने आपण मुलांच्याकडून क्वेश्चन शीट किंवा वर्कशीट सोडवून घेतली तर मुलांची एक्झामची तयारी होऊ शकते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.